बातमी जीबीएस संदर्भात आहे जळगावमधून. जळगावमध्ये एका बालकाला जीबीएसची लागण झाली आहे. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 3 रुग्ण आहेत. एकाला डिस्चार्ज देण्यात आलेला आहे तर दोघांवरती उपचार सुरू आहेत. जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी भागामधील एका 3 वर्षाच्या बालकाला ग्युलेन बॅरे सिंड्रोम हा आजार झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यावरती सरकारी वैद्यकीय महाविद्यालयामधील बालरोग विभागामध्ये अतिदक्षता वॉर्डमध्ये उपचार सुरू आहेत. या आजाराचे जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 3 रुग्ण आढळून आलेले आहेत. महिला रुग्णाला डिस्चार्ज दिलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुगल, आपण पाहतोय की आतापर्यंत जीबीएसचे 3 रुग्ण हे त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत आणि एका लहान मुलाला देखील जीबीएसची लागण झाली आहे.
जान्हवी मॅम, जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी भागातील एका 3 वर्षीय बालकाला जीबीएस आजाराची लक्षणं निष्पन्न झाल्यानंतर त्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी या ठिकाणी दाखल करण्यात आलं आहे. बालरोग विभाग असेल, अतिदक्षता विभाग असेल, या ठिकाणी जिल्ह्यात आतापर्यंत 3 रुग्ण यावेळी आढळून आल्याने महिला रुग्णाला या ठिकाणी डिस्चार्ज देण्यात आला आहे. तर रावेरचा एक तरुण आहे, त्यालाही या ठिकाणी त्याच्या तब्येतीत सुधारणा झाली आहे. मात्र रामेश्वर कॉलनीतील एका बालकाला काही दिवसापासून पायदुखीचा त्रास जाणवत असल्याने रक्त तपासणी केली असता त्याला जीबीएसची लक्षणे या ठिकाणी निष्पन्न झाल्यावर त्याला तात्काळ बालरोग तज्ज्ञांनी उपचार सुरू केले आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात या बालकावर उपचार सुरू आहे. सध्या तरी त्याची प्रकृती ही सुरळीत आहे, चांगली असल्या कारणाने त्याच्यावर सध्या तरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. जान्हवी मॅम,
जुगल, मात्र आता एकंदरच राज्यभरामध्ये हा जीबीएस पसरतो आहे, रुग्णांची संख्या देखील वाढते आहे आणि असं म्हणतायत की पाण्यामुळे किंवा कोंबडीमुळे देखील हा आजार होतोय. वेगवेगळे निष्कर्ष लावले जात आहेत आणि या संदर्भात आता कोणती आरोग्य प्रशासनाकडून सतर्कता घेण्यात आलेली आहे?
नक्कीच हा दूषित पाण्यामुळे या ठिकाणी हा जीबीएसचा आजार पसरत असून या ठिकाणी पालकमंत्री गुलाबराव पाटील असतील, जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद असतील, यांनी तत्काळ या ठिकाणी असे जीबीएस संदर्भातली कुठलीही लक्षणे आढळल्यास डॉक्टरांशी संपर्क करावा, वेळीच उपचार घ्या अशा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
जी अगदीच धन्यवाद जुगल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.